नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, भारतीय नागरिकांसाठी मोठी खुशखबर, petrol डिझेलचे दर झाले स्वस्त. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सध्या रोजच petrol आणि डिझेलच्या किमतीमध्ये वाढ होत असल्याने सामान्य जनतेची चिंता वाढली आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर आता एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. दोन हजार पंचवीसच्या आगामी अर्थसंकल्पात सरकारकडून इंधन दरामध्ये मोठी कपात करण्याची शक्यता आहे. विशेषतः गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांसाठी ही एक मोठी दिलासादायक गोष्ट ठरू शकते. नवीन बजेटमध्ये इंधनाच्या दरात दिलासा देणारे निर्णय घेतले जाऊ शकतात अशी चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे या बातमीकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. बघा तर मंडळी, petrol डिझेल दरामध्ये मोठी कपात या संदर्भात आपण सविस्तर बघूया. येत्या काळात petrol डिझेलचे दर किती घसरणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या पार्श्वभूमीवर देशभरातील प्रमुख शहरांमध्ये सध्या कोणते दर लागू आहेत याची सविस्तर माहितीही नागरिकांना मिळणार आहे. त्यामुळे इंधन दरामध्ये होणाऱ्या संभाव्य घटीकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागले आहे. जर सरकारने अपेक्षेप्रमाणे निर्णय घेतला तर नागरिकांना आर्थिकदृष्ट्या मोठा फायदा होणार आहे. तुम्हीही petrol डिझेलचे नवीन दर जाणून घेऊ इच्छित असाल तर लेख शेवटपर्यंत वाचायला विसरू नका. तुमच्या शहरातील नवीन दर किती आहे हे सुद्धा येथे पाहता येईल. बघा तर मंडळी, महागाई दिलासा मिळणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या सामान्य माणसाला महागाईचा जबरदस्त फटका बसत आहे. रोजमर्रा जीवनातील वापरल्या जाणाऱ्या वस्तूंच्या किमतीत गगनाला भिडल्या असून त्यात petrol, डिझेल आणि स्वयंपाकाच्या गॅसच्या दरवाढीमुळे लोकांची चिंता अधिकच वाढली आहे. मात्र आता केंद्र सरकारकडून एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ट्विटरवरून ही घोषणा केली असून त्यांच्या ट्विटरनुसार petrol आणि डिझेलच्या दरात मोठी कपात करण्यात आली आहे. सरकारने पेट्रोलवर दहा रुपये आणि डिझेलवर सात रुपये प्रति लिटर अशी घट केली आहे. ही गोष्ट सामान्य जनतेसाठी मोठा दिलासा ठरली आहे. बघा तर मंडळी, केंद्रीय शुल्कात कपात लागू या संदर्भात आपण सविस्तर बघूया. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून केंद्र सरकारने इंधनावरील केंद्रीय उत्पादन शुल्क कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. याआधी petrol वर दहा रुपये आणि डिझेलवर पाच रुपये प्रति लिटर अशी एक्साईज ड्युटी होती, जी आता कमी करण्यात आली आहे. उदाहरणार्थ, दिल्लीसारख्या शहरात petrol चा दर एकशे पाच रुपये प्रति लिटर होता, परंतु आता दहाने कमी होऊन तो पंच्याण्णव रुपये इतका झाला आहे. ही कपात थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवल्यामुळे घरगुती बजेटला मोठा हातभार लागणार आहे. महागाईच्या काळात अशी सूट सामान्य माणसासाठी मोठा श्वास आहे. सरकारच्या या निर्णयामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. बघा तर मंडळी, बजेटमध्ये दहा पंधरा रुपयाने कपात या संदर्भात सविस्तर आपण बघूया. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आणि काही प्रमुख मीडिया रिपोर्टनुसार आगामी केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये इंधन दराबाबत मोठी दिलासादायक घोषणा होण्याची शक्यता आहे. देशातील सर्वसामान्य नागरिकांच्या आर्थिक भाराचा विचार करून petrol आणि डिझेलच्या दरामध्ये सुमारे दहा ते पंधरा रुपयांची घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जर ही घोषणा प्रत्यक्षात आली तर नागरिकांना petroldijhel शंभर रुपयांच्या खाली सहज उपलब्ध होऊ शकते. यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळेल आणि महागाईवरही काहीसा अंकुश येईल. सरकारच्या या निर्णयाचा उद्देश देशांतर्गत आर्थिक भार कमी करणे हाच असू शकतो. बघा तर मंडळी, आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचा परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडीचा विचार करता पाकिस्तानसारख्या शेजारील देशांमध्ये मात्र इंधन दर वाढतच आहे. अलीकडेच पाकिस्तानमध्ये petrol च्या किमतीमध्ये तब्बल पस्तीस रुपयांची वाढ करण्यात आली आहे, ज्यामुळे स्थानिक जनतेवर आर्थिक ताण आला आहे. भारतात मात्र सरकारच्या नागरिकांच्या हितासाठी सकारात्मक पावले उचलत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. भविष्यात जर हे दर कमी झाले तर त्यांचा थेट परिणाम वाहतूक खर्चावर, माल वाहतुकीवर आणि त्यामुळे सर्वसामान्य जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीवरही होऊ शकतो. यामुळे नागरिकांना केवळ इंधनच नव्हे तर संपूर्ण अर्थव्यवस्थेत काही परिणाम दिलासा मिळवण्याची शक्यता आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.